नमस्कार, मी मेलोडी अमृषामधून अमोल गिरटकर बोल अ, अमोल गिरटकर. मी आता वाशिम जिल्ह्यामध्ये तोंडगाव म्हणून गाव आहे, त्या गावाला आलेलो आहोत.
हो.
तिथे आमचं एक महिन्याच्या अगोदर आम्ही औषध दिलं होतं, मेलोडी अमृषाचं प्रोडक्ट दिलं होतं. तर त्यांच्या मौखिक स्वरूपानं आपल्याला जाणून घ्यायचं आहे त्यांना कोणते कोणते आजार होते आणि कोणते कोणते काय काय त्यांच्यात बदल झाले ते आपण त्यांच्या मौखिक स्वरूपानं जाणून घेऊया. तर अ, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव प्रकाश नामदेव विसरे.
तुम्हाला कोणते आजार होते अगोदर?
टोंगळ्याचा त्रास होता.
टोंगळ्याचा. अजून?
हां, टोंगळे चालताना वृत्तच जाय टोंगळ्या.
अच्छा, दुखत होतं है ना?
हां, पोटरी.
किती दिवसापासून आजार होता हा?
सहा वर्ष झाले, सहा सात वर्ष.
सहा वर्षापासून.
हो.
अच्छा, त्याच्यानंतर तुम्ही दवाखाने वगैरे केले?
केले, दवाखाने केले.
अच्छा, पैसे पण?
काय फरक नाही पडला. औषधी होती तोपर्यंत ठीक आहे, औषधी संपली की दुखणं चालू चालू होत आहे.
अच्छा अच्छा, काही आयुर्वेदिक पण औषधी घेतलं होतं?
नाही, आयुर्वेदिक नव्हतं घेतलं, गोळ्या घेतल्या होत्या आयुर्वेदिक त्या.
अच्छा, ॲलोपॅथिक घेतलं होतं है ना?
हां.
तर सहा वर्षापासून दुखणं होतं आहे ना, आजार होता.
हो.
त्याच्यानंतर मग तुम्ही जेव्हा आम्ही आलो आणि तुम्हाला पहिल्यांदा प्रोडक्ट दिलं, त्याच्यानंतर तुम्हाला प्रोडक्ट जे दिलं होतं ते हेच प्रोडक्ट होतं ना?
हो. हा, हेच होता.
हां, तर हे दिल्याच्या नंतर तुम्हाला किती आराम झाला?
पन्नास टक्के आराम पडला.
पन्नास टक्के म्हणजे लगभग वीस ते पंचवीस दिवसात आहे ना?
हो. हो हो.
त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा दुसरं घेतलं, म्हणजे दुसरं प्रोडक्ट म्हणजे हेच प्रोडक्ट पुन्हा डबल घेतलं आहे ना?
हो, हेच घेतलं परत. हां. हो.
तर आता तुम्हाला किती चांगला आराम आहे दुसऱ्या वेळेस?
आता चांगला आराम पडला.
आता चांगला छान, टोंगळा वगैरे दुखत नाही?
नाही, आता दुखत नाही टोंगळा.
मग तुम्ही लोकांना सांगता की
सांगतो ना लोकांना माझा थांबला म्हणून.
चांगलं म्हणून सांगता है ना?
हो.
लोकांना पण सांगायचं ह्या प्रोडक्टबद्दल, सगळ्यांना सांगायचं.
हो. हो ना, हो ना.
तुम्हाला जर आराम आहे तर सांगायचं, नसेल तर नाही.
हो, मला आराम पडला ना.
हां, मग आराम पडला तर सांगायचं.
हो, मला आराम पडला, मी दुसऱ्याला सांगतो ना.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.